अडकोनेव Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार सर्वांना. पहा कशा प्रकारे या ठिकाणी योगा चाललेला आहे. मला सांगा, हा जो योगा चाललेला आहे किंवा हा जो आनंद आहे, हा आनंद आपल्याला किती रुपयात विकत घेता येईल बरं? बऱ्याच जणांकडे लाखो रुपये आहेत, बऱ्याच जणांकडे कोटी रुपये आहेत, परंतु हा आनंद आहे का? हे जे दिसत आहेत ना, हे मला वाटतं या ठिकाणी पन्नास ते साठ वर्षाचे तरुण आहेत. हे जर आपल्याला जीवनामध्ये तरुण राहायचं असेल तर पैशापेक्षा कितीतरी महत्त्वाचं जीवन आहे आणि जीवन जर सुखी जगायचं असेल तर आपल्याला योग करणं हे अतिशय आवश्यक आहे. आपण आज नांदेडमध्ये नसून आपण सर्वजण नांदेडचे आहोत. नांदेडचा योग वर्ग आहे हा. नांदेडमध्ये सर्वत्र योग चालतात, प्रत्येक गल्ली गल्लीने योग आहेत, जेणेकरून आपल्याला प्रत्येकाला योग करता येईल. आणि हे सर्व नांदेडचे मंडळी आहेत, नांदेडचे योग वर्ग शिक्षक आहेत, त्यानंतर यो-, जे, अ, योग करणारे साधक देखील आहेत यामध्ये. आणि ह-, हे पूर्ण हिंगोली येथे चाललेले आहेत. तेव्हा रोडमध्ये जेव्हा आम्हाला एका ठिकाणी जागा दिसली की या ठिकाणी आज आपला योग झाला नाही योग वर्ग, आणि योग करावा योग वर्ग, याकरता या ठिकाणी योग, योग वर्ग चालू आहे. आणि आम्ही सर्व हिंगोलीला जात आहोत. हिंगोलीला या ठिकाणी, अ, रामदेवजी बाबा यांचे शिष्य, परमशिष्य, अ, परमार्थ देवजी महाराज यांचा हिंगोली येथे तीन दिवसीय या ठिकाणी, अ, योग शिबिर आहे आणि त्याकरता आम्ही पूर्ण नांदेडवरून हिंगोलीला चाललो आहोत. परंतु आनंद हा आम्हाला मावेनासा झालेला आहे आणि आमचा योग आज वर्ग झाला नसल्यामुळं आज या ठिकाणी आम्ही रस्त्यामध्ये ज्या ठिकाणी एका ठिकाणी पेट्रोल पंप आहे आणि या ठिकाणी उभं टाकून आम्ही हा पूर्ण आनंद व्यक्त करत आहोत. म-, मित्र हो, पुन्हा पुन्हा आपल्याला विनंती आहे की आनंद हा सर्वात मोठा आहे. जीवनामध्ये जगणं हे पैशासाठी नाही किंवा जेवणासाठी जगणं नाही, तर या ठिकाणी आपल्याला जे आपण खातो ते कशा प्रकारे खायला पाहिजे, जे दिवसभर आपण वागतो ते कशा प्रकारे वागायला पाहिजे आणि सर्वांचा आनंद घेण्यासाठी सकाळी आपण कशा प्रकारे योग करायला पाहिजे हे सर्वात महत्त्वाचं आहे. आणि हे सर्वात महत्त्वाचा आनंद आपल्याला म-, मी पुन्हा पुन्हा सांगतो की हा आनंद जो आहे हे साठ ते सत्तर वर्षाचे म्हातारे या ठिकाणी आनंद घेत आहेत. मला सांगा, यांचा आनंद आपल्याला किती पैशाला विकत घेता येईल? मला सांगा, आपल्यापैकी किती जण असे आहेत की ज्याच्याकडे करोडो रुपये आहेत, पडून आहेत करोडो, परंतु या ठिकाणी ते आचरण धरून आहेत, अंतरण धरून हॉस्पिटलमध्ये आहेत. परंतु या ठिकाणी आपण पाहतात पन्नास ते साठ वर्षाचे जे या ठिकाणी तरुण आहेत, तरुण एवढ्यासाठी म्हणतो की यांच्या अंगामध्ये आजही वीस ते पंचवीस वर्षाचा तरुण या माणसाच्या अंगामध्ये आहे. हे जे की आपण या ठिकाणी त्यांचा तरुणपण विकत नाही घेऊ शकत. या ठिकाणी आजकालचे मुलं, आजकालचे वयस्कर जे असतील ते या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये पैसे भरत आहेत, परंतु या ठिकाणी हे जे तरुण आहेत या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये न जाता या ठिकाणी कशा प्रकारे आपण स्वतः आनंदी आणि सर्वांना देखील आनंदी ठेवत आहेत. आपण सकाळीपासून ते संध्याकाळीपर्यंत पैसा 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 आणि पैशाच्या मागे जातो. पैशाच्या मागे लागून आपली जिंदगी आपण त्या पैशामध्ये बर्बाद करतो आणि या ठिकाणी एक दिवस पूर्ण आपल्याला ते पैसे हॉस्पिटलला लावा लावावं लागतात. या दवाखान्यामध्ये जा, त्या दवाखान्यामध्ये जा, इकडे एवढी रांग, तिकडे एवढी रांग, कुठंच रांग लागायची गरज नाही. फक्त आपण सकाळी पाच ते सात फक्त आपल्या ज्या गल्लीमध्ये असाल, ज्या भागामध्ये असाल त्या ठिकाणी फक्त योगाला जा आणि पहा कशा प्रकारे आपलं जो शरीर आहे ते तंदुरुस्त राहतं. या ठिकाणी आपण पुन्हा पुन्हा सांगत आहे की या ठिकाणी पैशापेक्षा कितीतरी महत्त्वाचं आपलं शरीर आहे. मला सांगा, एक एका साईडला एक रूम भरून किंवा एखादा ट्रक भरून पैसा ठेवला आणि त्याचं जर जीवन दोनच दिवसाचं असेल किंवा काही वेळात तो जर मरण मरत असेल, मरण पावत असेल काही बिमारीनं, तर मला सांगा तो पैसा महत्त्वाचा की तो बिमारी महत्त्वाची, मरणं महत्त्वाचं आहे? तेव्हा मला पुन्हा पुन्हा एवढं सांगायचं आहे की आपल्याला जर सुखी जीवन करायचं असेल तर आपण योग करा, करो योग और रहो निरोग. या ठिकाणी आपल्याला वाटतं का हे म्हातारे जे आहेत ते साठ वर्षाचे, सत्तर वर्षाचे असतील. मित्र हो, या ठिकाणी जेवढे या ठिकाणी योग करत आहेत पन्नासच्या पुढचे आहेत. आपण तर आज आणखी तरुण आहोत. या ठिकाणी या तरुणासारखं जर वागायचं असेल तर पैसा पैसा हा जीवनासाठी महत्त्वाचाच आहे, परंतु पैशाच्या व्यतिरिक्त शरीर देखील तेवढंच महत्त्वाचं आहे, जे की या ठिकाणी आपण या योग माध्यमातून पाहत आहोत. माझी पुन्हा पुन्हा सर्वांना विनंती हीच आहे की आपण पैशाच्या मागे लाग लागायला पाहिजे, नाही असं नाही, सर्व संसारासाठी पैसा देखील लागतो, पण पैसा पाहण्यासाठी आपल्याला आपलं जीवन देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. पैसा कमवलेला जर आपल्याला व्यवस्थित वापरायचा असेल तर तो आपलं जीवन सुखी पाहिजे. तेव्हा या ठिकाणी आपण पुन्हा पुन्हा सांगतो की आपण सकाळी नेहमी आपल्या गल्लीमध्ये जिथेही योग क्लास असेल त्या ठिकाणी योगाला जा आणि आपलं जीवन सुखी करा. नमस्कार.
घर घर जाएंगे, सबको योग सिखाएंगे। घर घर जाएंगे, सबको योग सिखाएंगे। दोन तीन आसन सुद्धा हाईट वाढवण्यासाठी हे खूप चांगलं आसन आहे आणि
जीवनामध्ये जर सुखी जीवन जगायचं असेल तर पैसा तर लागतोच, परंतु पैशापेक्षाही अगदी महत्त्वाचं म्हणजे आपलं जीवन आहे.
स्थिर होता येते.
आणि ते जीवन जर सुखी जगायचं असेल आणि आपण कमवलेल्या पैशाचा जर आपल्याला त्याचा चांगला उपयोग घ्यायचा असेल तर या ठिकाणी आपलं जीवन सुखी असणं महत्त्वाचं आहे. आपलं शरीर हे तंदुरुस्त असणं महत्त्वाचं आहे. त्याकरिता आपलं शरीर जर तंदुरुस्त ठेवायचं असेल तर आपल्या जीवनातला वेळ म्हणजे दिवसभर जी घाई असते, जीवन जे दिवसभर जी आपली गडबड असते, त्यातल्या आपल्या स्वतःच्या शरीरासाठी काही वेळ देणं महत्त्वाचं आहे. त्याकरिता सकाळी पाच ते सात ज्याही आपण गल्लीमध्ये असाल, ज्याही ठिकाणी असाल त्या गल्लीमध्ये जो योग वर्ग चालतो त्या योग वर्गाच्या ठिकाणी जा व आपलं जीवन सुखी करण्याचा प्रयत्न करा.
प्रवासामध्ये असताना सुद्धा यांनी योग केला, पेट्रोल पंपावर केला. लोकांना लक्षात येऊ द्या ना, आळशी लोकांना त्यांचा सुद्धा डोक्याला विचार करण्याला भाग पाडू द्या.
या ठिकाणी आपण पाहतात साठ ते सत्तर वर्षाचे जे म्हातारे आहेत, यांना म्हातारे म्हणता येणार नाही, हे साठ ते सत्तर वर्षाचे तरुण आहेत.
हा, त्रिकोणासन करायचं होतं, सगळेजण एका बाजूला झोका इकडं वर हात असा असा नाही, हे असा माझ्यासारखा.
या ठिकाणी साठ ते सत्तर वर्षाचे तरुण आपला आनंद कशा प्रकारे द्विगुणित करत आहेत, कशा प्रकारे द्विगुणित करत आहोत. आपल्यापाशी लाखो रुपये, करोडो रुपये असतील किंवा आपल्याकडे ब- नसतील, परं परंतु या ठिकाणी आपलं जीवन तर आपल्याकडे आहे.
दुसऱ्या
प्रत्येकाकडे प्रत्येकाकडे आपण अ, पैसा किती कमवतो किंवा दिवसभर आपण काय करतो याच्यापेक्षा आपलं जीवन, आपलं शरीर कसं कमवतो, जे देवाने दिलेले जे आपलं शरीर आहे त्या शरीराचा आपण कशा प्रकारे उपयोग घेतो हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे.
आता त्रिकोणासन. कोणासन झालंय? त्रिकोणासन. माझ्याकडे हात, हाताकडे बघायचं, माझ्याकडे पंजा, हा हाताचा पंजा माझ्याकडे आणि त्याच्याकडे तुमचं लक्ष.
आपल्याला जर जीवनामध्ये सुखी जीवन जगायचं असेल तर योग करणं अतिशय महत्त्वाचं आहे. करो योग रहो निरोग.
त्रिकोणासन. दुसऱ्या बाजूला
आपण पैसा कमवतो आणि पैसा कमवून
ती व्हायली व्यवस्थित करायचं सगळं.
हॉस्पिटलच्या रांगेला लागतो आणि हॉस्पिटलमध्ये कितीतरी दिवस वाया घालतो. हॉस्पिटलमध्ये हे हॉस्पिटल, ते हॉस्पिटल, इथं रांग, तिथं रांग आणि रांगा रांगामध्ये आपण परेशान राहतो.
उष्ट्रासन. चला चालू आहे. मागे
तेव्हा परेशान न होता फक्त आपलं जीवन हे आपल्या हातात आहे. आपलं जीवन हे आपला सुखी करायचं आहे. आपल्या जीवनाचे आपण शिल्पकार आहोत.
आरामानं हळूवार यायचं.
आपल्या जीवनाला आपण सुधारायचं आहे.
आता समोर
तेव्हा सर्वांना माझी पुन्हा एकदा विनंती आहे की आपण जर आपलं जीवन सुखी करायचं असेल आणि सर्वापेक्षा जर मूल्यवान काही असेल तर आपलं जीवन आहे.
श्वास सोड, दोन्ही हातात जमिनीला टेकवणे, जेवढं होईल तेवढं.
तेव्हा आपलं जीवन जर सुखी करायचं असेल तर आपण योग करा. आपल्या भागामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या गावामध्ये ज्याही ठिकाणी योग असेल त्या ठिकाणी योग करा आणि सुखी व्हा. पुन्हा नमस्कार. ओम.
हा, आता बसल्यावर लक्षात येते.